घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये फायनली स्वप्नात नाही तर सत्यात ऐश्वर्या आणि सयाजीराव यांची पोलीस स्टेशनला रवानगी झालेली आहे. ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना जेलमध्ये पोहोचवण्यामध्ये जानकी यशस्वी ठरले. पोलिसांच्या हाती जो पुरावा लागलाय त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक करत आता इकडे जानकीचा विजय झालाय. बरं इतकंच नाही, या सगळ्यामुळे सारंगचे डोळे उघडलेत. आपल्या वडिलांना किडनॅप करण्याचा प्लॅन हा या दोघांचा होता आणि या सगळ्यामुळे सारंगच्या डोळ्यासमोर घेरी आलेली आहे. ऐश्वर्या आणि सयाजीराव यांनी नानांना किडनॅप करून ऋषिकेशला अडकवण्याचा प्लॅन ज्यावेळेला सारंगला समजला तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचे डोळे कसे उघडलेत, जानकीने अजून असे काय पुरावे आणलेत, सगळं सगळं. इकडे अवंतिका खूप चिडलेली असते आणि दादा सिरियसली तुम्हाला असं वाटतंय की ज्या माणसानी नानांना किडनॅप केलं तो खरं बोलतोय आणि तुमचा भाऊ हा भाऊ खोरा खोटं बोलतोय? खरंच म्हणजे इतकं मला असं वाटलं नव्हतं तुम्ही त्याच्याबद्दल विचार कराल. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो मला पण वाटलं नव्हतं की हा इतक्या खालच्या पातळीला उतरेल आणि जर का त्याच्यावरती मी विश्वास नाही ठेवायचा म्हटलं तर त्याच्या फोनमध्ये बॉस म्हणून याचा नंबर सेव्ह कसा? त्याने मला स्वतः त्याचा फोन दिला होता, त्यावेळेला मी हा नंबर डायल केला आणि नंबर डायल केला त्यावेळेला सौमित्रने फोन उचलला. त्याच्या फोनमध्ये बॉस हा नंबर सेव्ह असणारा सौमित्र होता. मग यावरती अजून मी काय पुरावा शोधायला पाहिजे, अजून कुणावरती विश्वास ठेवायला पाहिजे? यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, दादा तो तुला अडकवतोय या सगळ्यामध्ये आणि तुला भुलवतोय. यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, तो अडकवतोय की तू अडकवतेस? प्रॉपर्टीच्या तुकड्यासाठी तू स्वतःच्या वडिलांना किडनॅप केलंस हे तर मला पचतच नाहीये. तू असं कधी करू शकशील याच्यावरती मी विश्वास पण ठेवला नव्हता. यावरती मग आता सांगायला लागतो इकडे सौमित्र, दादा तू पूर्णपणे त्याच्या जाळ्यात अडकलायस. त्यावरती मग आता सांगायला लागते अवंतिका की दादा तुम्हाला कळतंय का, अहो तुमच्या बाजूने उभा राहणारा एकमेव सौमित्र होता. ज्या वेळेला नानांच्या खुनाच्या आरोपाखाली तुम्हाला अडकवलं त्यावेळेला सौमी ठामपणे उभा राहिला आणि त्याने हे सांगितलं की नाही, माझा ऋषिकेश दादा असं कोण काही करूच शकत नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुमच्या पाठीने कोणीही उभं नव्हतं, पण पण मा ऋष इकडे आता सौमित्र तुमच्या बाजूने उभा राहिला आणि त्यानंतर त्यानंतर मग तुमची केस कोर्टात लढाला, पोट तिडकीने कोर्टासमोर सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की या सगळ्यामध्ये आता तुम्ही निर्दोष आहात आणि तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याच्यावरती आरोप करताय. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाटक होतं हे सगळं, सगळ्यांच्या समोर दिखावा करायचा आणि इकडून इकडून मात्र हे सगळं नाटक करायचं, हा फक्त आणि फक्त सौमित्राचा प्लॅन होता. यावरती अवंतिका म्हणते, दादा नका हो त्यांच्यावरती इतके घाणेरडे आरोप करू नका. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही हा सगळा ह्याचा प्लॅनच होता, जगासमोर मला अडकवायचं, नानांना किडनॅप करायचं, प्रॉपर्टीचा हिस्सा घ्यायचा, आणि त्यावरती आता इकडे सौमित्र चिडतो आणि तो म्हणतो, दादा बास झालं, नानांचं किडनॅपिंग मी कधीही स्वप्नात तरी करू शकतो का? काय बोलतोयस तू? पुन्हा पुन्हा जर का माझ्यावरती हे असले काही आरोप केलेस तर? असं म्हणत सौमित्रचा बांध पण फुटतो आणि सौमित्र पण चिडतो. आणि त्यावरती मग आता सांगायला लागतो ऋषिकेश, तर काय करशील, काय करशील? नानांना किडनॅप केलंस तसं मला किडनॅप करशील, मला मारून टाकशील, काय करशील काय तू? असं म्हणत ऋषिकेश इतका संतापतो आणि तो आता सौमित्रवरती हात उगारणार तितक्यात तिथे जानकी येते. ऋषिकेश थांबा, सौमित्र भाऊजींचा या सगळ्यामध्ये काही दोष नाहीये, असं तडफदार वाक्य टाक जानकी तिकडे आलेली असते. जानकी ज्या वेळेला येते त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी तू तर गप्पच बस, तुझा तर कुणाही वरती विश्वास बसतो, तू या सगळ्यामध्ये मला अजिबात काहीही सांगू नकोस. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण मी जे काही ऐकवती आहे त्याच्यावरती तरी आता विश्वास ठेवाल ना? असं म्हटल्यावरती ती सांगते, हे रेकॉर्डिंग ऐका, सौमित्र भाऊजी या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत, खरा बॉस कोण आहे, खरा बॉस या सगळ्यामध्ये आता काय कारस्थानं केलेत हे सगळं सगळं जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत कोणत्याही निष्कर्षाला पोहोचू नका. असं म्हणत तडफदार जानकी ते जे चार वाजून अठ्ठावीस सेक चार मिनिट अठ्ठावीस सेकंदाचं फुटेज असतं किंवा जे रेकॉर्डिंग असतं ते ऐकवते आणि त्याच्यामध्ये सयाजीराव स्पष्टपणे बोलत असतात, काय गं पोरी, काय केलंय का आपण? आपण या सगळ्यामध्ये त्या नाम्याला किडनॅप केलं, किडनॅप करून आरोप आणला कुणावरती? ऋषिकेशवरती. ऋषिकेशवरती आरोप आणून मग आपण नाम्याला इकडे तिकडे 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 फिरकवत बसलो, पण तरी सुद्धा आपल्यापर्यंत पोलीस पोहोचले का? नाही ना, पोहोचणारच नाही, कारण आपण प्लॅनच असा केला होता ना. आणि आत्ता सुद्धा असा जबरदस्त प्लॅन आपण करायचा आहे. या रणदिवे भावाभावांच्या मध्ये फूट पडायची आहे आणि या सगळ्यामध्ये आता खरा बॉस कोण आहे हे कुणाला कळणारच नाहीये, कारण आपण हे सगळं केलंय याचा काही पुरावाच आपण ठेवलेला नाहीये. कसं आहे, ती शरू आणि आता ती सुमित्रा वहिनी या दोघींना सुद्धा विश्वास बसायला लागला होता की खरंच सौमित्रने खून केलाय, म्हणूनच तर कोर्टामध्ये त्यांनी आता हे सगळं कबूल करायला नकार दिला ना. आपण काय काय नाही केलं, सगळ्या घराला विळखा घातला, सगळ्या घरांना एकमेकांच्या विरुद्ध भडकवलं आणि आपला प्लॅन यशस्वी झाला. आपल्यावरती कोणाचा संशय पण नाही साधा आला. कळतंय का तुला, इतका जबरदस्त आपला प्लॅन होता. असं म्हणत इकडे आता जानकी ते रेकॉर्डिंग ऐकवते आणि ऐकता ऐकता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. आत्तापर्यंत जो काही गैरसमज समज झाला होता तो सगळा दूर होतो आणि आता सगळेजण हे रेकॉर्डिंग ऐकायला लागतात. अवंतिका म्हणते, वहिनी पण हे रेकॉर्डिंग तुम्हाला कसं काय मिळालं?
सुमित्राला धक्का बसतो, अगं जानकी, तू हे कुठून मिळवलंस? यावरती जानकी सांगते, त्यासाठी मी काट्याने काटा काढला. मग आता जान सांगायला लागते, ऋषिकेश, समजलं का तुम्हाला खरा बॉस कोण आहे ते? आता तरी सौमित्र भाऊजींचा वरचा अविश्वास संपला का तुमचा? मला तर कळतच नाहीये की तुम्ही सौमित्र भाऊजींवरती कसा अशा प्रकारचा अविश्वास दाखवू शकता. मला खरंच तुमचं खूप आता हे वाटतंय. यावरती मग आता ऋषिकेशला स्वतःचीच लाज वाटते आणि आपण किती मोठी चूक केली हे आता त्याला समजतं. तो सौमित्रकडे येतो. सौमित्र, अरे खरंच मला माफ कर, मी काय काय तुझ्यावरती आरोप केले, नको नको ते तुला सगळं बोललो, खरंच मला माफ कर सौमित्र, मी चुकलो. अरे खरंच म्हणजे तुझ्यासारखा भाऊ असणं ही भाग्याची गोष्ट आहे, तरीसुद्धा मी काय केलं, मी तुझ्यावरती आरोप केले, माझ्यासमोर जे दाखवलं ते मी पाहिलं, कुठच्याही गोष्टीची मी शहानिशा केली नाही आणि या सगळ्यामध्ये तुझ्यावरती मी आरोप केले. खरंच सौमित्र मी चुकलो, सौमित्र मला माफ कर, असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता सौमित्राला मिठी मारतो आणि आता रडायला लागतो. यावरती सौमित्र म्हणतो, दादा खरंच तू माफी मागू नकोस, तुझ्यासमोर जे दाखवण्यात आलं ना त्यावरती तू विश्वास ठेवलास आणि त्यावरती विश्वास ठेवत तू या सगळ्यामध्ये आता फसलास, त्या लोकांनी तुला अडकवलं आणि तू या सगळ्यामध्ये अडकत गेलास. दादा तू माफी मागू नकोस, तू मोठा आहेस, त्यांना माहिती आहे की तू भडकतोस लगेच आणि त्याचसाठी त्याचसाठी त्या लोकांनी हे सगळं केलं. ऋषिकेश म्हणतो, खरंच मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये तुझ्या हातापाया पडतो, पण मला माफ कर, मला या सगळ्यामध्ये आता मी किती चुकलो या गोष्टीचे पश्चाताप झालेला आहे, खरंच सौमित्र मी चुकलो, मला माफ कर. सौमित्र म्हणतो, दादा अरे नको माफी मागूस, तू माफी मागितलीस तर या सगळ्यामध्ये मला त्रास होतोय, तू मला माफी मागून उगाचच लहान करू नकोस. अरे त्या लोकांना माहिती आहे की तू अचानकपणे चिडतोस, अचानकपणे असा लगेच राग धरतोस, डोक्यामध्ये राग घालून लगेचच पेटून उठतोस आणि म्हणून याच गोष्टीचा त्या लोकांनी फायदा घेतला, फायदा घेऊन तुला या सगळ्यामध्ये आता त्यांनी अडकवलं आणि त्यानंतर आपल्यात फूट पाडली, तुझ्यासमोर जे दाखवलं त्यावरती तू विश्वास ठेवलास. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाही रे, पण माझ्या भावावरती मी अविश्वास कसा दाखवला, इतका कशा हलक्या कानाचा मी झालो, असं म्हणत ऋषिकेशला स्वतःचीच लाज वाटायला लागते. यावरती सौमित्र म्हणतो, दादा पण या सगळ्यामध्ये आता सयाजीराव हे खरे बॉस आहेत आणि त्यांना अद्दल घडवण्याची गरज आहे. सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये आपल्या नानांना किडनॅप केलं होतं, इतकंच नाही तर आता तुला अडकवण्याचा प्रयत्न केला, नानांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर? नाही नाही, या सगळ्यामध्ये आता आपण त्यांना माफ करू शकत नाही आहोत, असं म्हणत आता दोघं जण एकमेकांसोबत या विषयावरती बोलत असताना मग आता इकडे जानकी सांगायला लागते, आणि मुळातच हा सगळा डाव होता, तुमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी सुद्धा रचलेला डाव होता आणि या डावामध्ये सयाजीराव एकटे नाही आहेत. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी म्हणजे काय? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, या सगळ्यामध्ये ऐश्वर्या पण त्यांची साथीदार आहे, सध्या ऐश्वर्याच्या विरुद्ध कोणताही पुरावा नसला, कारण ऐश्वर्याचं नाव या सगळ्यामध्ये आलेलंच नाहीये, त्यामुळे ऐश्वर्याच्या विरोधात पुरावा नाहीये, पण तरीसुद्धा सयाजीरावांच्या विरोधामध्ये ठोस पुरावा आपल्याला मिळालेला आहे आणि हा ठोस पुरावा आता आपण वापरून सयाजीरावांना तर अडकवायचंच आहे, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सुद्धा आता धडा शिकवायलाच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला खूप मोठं आता काम करावं लागणार. बरं, आता इकडे ऋषिकेश म्हणतो, पण जानकी, हा पुरावा तुला सापडला कुठून? त्यावरती जानकी पहिल्यापासूनची घटना सांगायला लागते. त्या दिवशी ऐश्वर्याने साडी नेसून कशा पद्धतीने सौमित्राच्या खोलीमध्ये गेली आणि सौमित्राच्या खोलीमध्ये जाऊन प्लॅनिंग सगळं चेंज केलं आणि त्याच रात्री सारंगला तिने रंगेहात पकडलेलं असतं. तिची साडी नेसून आता ऐश्वर्याने हे कारस्थान केलेलं असतं. सारंगने लाईट्स बंद केलेले असतात आणि त्याच वेळेला जानकीच्या साडीवरती लागलेला डाग तिला दिसतो आणि नंतर जानकीने बोलणं ऐकलेलं असतं, ते पण ती सांगते, ऐश्वर्या आणि सयाजीरावांचं मी बोलणं ऐकलं. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तुमच्या दोघांच्यामध्ये फूट पाडून फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत होती, ते मी ऐकलं. मग तिचाच डाव मी तिच्यावरतीच उलटवला. सगुणाला तिचीच साडी आणायला सांगितली आणि साडी आणून मग मी ऐश्वर्या बनून त्यांच्याकडे गेले. तिच्याच पद्धतीने लाईट्स ऑफ केल्या आणि लाईट्स ऑफ करून त्यांच्या घरात घुसले आणि त्यानंतर सयाजीराव जे काही बोलले ते सगळं सगळं मी रेकॉर्ड केलं. मी ऐश्वर्या म्हणून समोर गेले आणि त्याचमुळे त्यांनी आता तिने त्यांनी हे सगळं कबूल केलं आणि मला आता हे सगळं सांगितलं आणि त्याच वेळेला मी ते रेकॉर्ड केलं. पण यामध्ये एक गोंधळ असा झाला की ऐश्वर्याच्या विरोधात तसा काही फारसा पुरावा माझ्या हाती आला नाहीये. बोलण्या बोलण्यामध्ये ऐश्वर्याचं नाव न आल्यामुळे फक्त सयाजीरावांचं नाव आलंय. पण ठीक आहे, ऐश्वर्याच्या विरुद्ध सुद्धा पुरावा भेटेलच, मला लवकरच लवकर भेटेल. पण या सगळ्यामध्ये सयाजीरावांना शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यावरती मग सौमित्र म्हणतो, वहिनी आत्ताच्या आत्ता काम करूया, पोलीस स्टेशनला जाऊया आणि हा पुरावा दाखवून आपण ताबडतोब सयाजीरावांना अटक करायला घेऊया. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी हो चला, हा पुरावा पोलीस स्टेशनला देऊया आणि ताबडतोब सयाजीरावांना अटक करायला लावूया. यावरती आता जानकी सांगते, मी ऑलरेडी इकडे येता येता पोलीस स्टेशनला जाऊन आलेली आहे. पोलीस स्टेशनला जाऊन मी सयाजीरावांच्या विरुद्ध कंप्लेंट दिलेली आहे. आता सयाजीरावांना अटक होईल आणि त्यानंतर पुढचं काम सुरू होईल. इथेच ही कहाणी संपत नाहीये, इथून आता सुरुवात झाली. ही तर खरी सुरुवात आहे. आता पुढे पुढे मी सयाजीरावांना कसं नाचवते, काय नाचवते ही गोष्ट आता बघ तू, असं म्हणत जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅनिंग असतं आणि तिने या येता येताच कंप्लेंट नोंदवत आता इकडे सयाजीरावांना अडकवण्यासाठी प्रयत्न केलेला असतो आणि पुढचा प्लॅन तिच्याकडे तयार असतो. पण जानकीचा पुढचा प्लॅन काय आहे याची मात्र कल्पना बाकी कुणा कुणाला नसते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत सयाजीराव नुसते अस्वस्थ.
काय नक्की चाललंय, काय आपल्यासोबत घडतंय त्यांना काही कळतच नसतं. स्वतःच्या मनाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, ऐशो काय नाही होणार, अगं आपण काय केलंय. आणि जरी त्या जानकीने जाऊन आता कुठे सांगितलं असेल, सांगितलं असेल तर सांगितलं असेल, आपल्याला कशाला फरक पडायला पाहिजे, तिच्या बोलण्यावरती कोण विश्वास ठेवणार आहे. गेली असेल घरात, सांगितलं असेल, मला नाही फरक पडत तिने काय सांगितलंय नाही सांगितलंय त्याचा. मला या सगळ्यामध्ये इतकं समजतंय की काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्या विरुद्ध तिच्याकडे कोणताही पुरावा नाहीये आणि त्यामुळे ती आपलं काही वाकडं करू शकत नाहीये. आणि झाला प्रश्न ना तर समजू दे बाकी घरच्यांना, मला काय फरक पडत नाही, आपण कशाला या सगळ्यामध्ये त्यांच्या ह्याच्यात अडकायचं आहे, आपण अजिबात अडकायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते नाही पण डाडा ती जानकी जरा न घातकच आहे, ती कधी काय करेल ना याचा आपल्याला पत्तासुद्धा लागणार नाहीये आणि त्यामुळे जरा तिच्यापासून सावधच राहायला पाहिजे. सयाजीराव म्हणतात पोरी तू चिंता करू नकोस, काय होत नाहीये, हा आहे ना तुझा बाप खंबीर, असं म्हणत सयाजीराव ओव्हर कॉन्फिडंट असतात. पण ऐश्वर्याला माहिती असतं की ही बाई या सगळ्यामध्ये काहीही करू शकते आणि ही बाई आता जानकी काहीही आपल्याला अडकवू शकते. पण आता या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा किंवा पुढे काय होणार आहे हे मात्र तिला काही माहीत नसतं. बरं, हे दोघंजण हा विचार करत असताना अचानकपणे दाराची बेल वाजते. बेल वाजल्यावर ती सगळेजण गडबडतात. इकडे कावेरीबाईंना खूप चिंता वाटत असते. सारंग त्यांना समजवत असतो, आई तुम्ही काळजी करू नका, काही होणार नाही. आता ॲक्च्युली सारंगला त्या रेकॉर्डिंगमध्ये सयाजीरावांनी काय बोललंय आणि नक्की काय झालं याच्याबद्दल काहीच माहीत नसतं. नानांना किडनॅपिंगबद्दल पण त्याला काही माहिती नसतं. छोट्या मोठ्या कारस्थानामध्ये तो ऐश्वर्याची साथ देत असला तरी इतकं मोठं कारस्थान या दोघांनी केलंय याच्याबद्दल त्याला अजिबात कल्पनासुद्धा नसते. तोपर्यंत दाराची बेल वाजते आणि मोरे इन्स्पेक्टर आलेले असतात. त्यावरती आता सयाजीराव म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब काय आज इकडे काय काम काढलं? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काही नाही, तुम्हाला अटक करायला आलोय. यावरती सयाजीराव हसतात आणि काय इन्स्पेक्टर साहेब काय गरिबाची थट्टा मस्करी करताय. कावेरीबाई अहो इन्स्पेक्टर साहेब आलेत, जा जा चहा टाका फक्कड त्यांच्यासाठी. यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे बघा आम्ही काही इकडे चहा वगैरे प्यायला आलेलो नाहीये, लवकरात लवकर आम्ही तुम्हाला अटक करून घ्यायला आलोय. हे बघा तुमचा चहा पाण्याला आम्हाला वेळ नाहीये. मग सयाजीरावांचा पारा चढतो. इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, मला अटक करायला आलात तुम्ही, मला तुम्ही मला अटक करणार असं म्हणत आता इकडे तो इन्स्पेक्टर साहेबांवरती रोब दाखवतात आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा.
तुम्ही कोणी असाल, कायद्यासमोर सगळे लहान थोर आहेत. तुमचा मान ठेवतोय म्हणून इतक्या इज्जतीमध्ये तुमच्याशी बोलतोय, पण या सगळ्यामध्ये आता जास्तच डोक्यावर चढलात तर लवकरात लवकर हवालदार करा, यांना अटक करा. यावरती सयाजीराव म्हणतात, काय तू मला अटक करणार, काय तुझी हिंमत? असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच ऐश्वर्या म्हणते, इन्स्पेक्टर साहेब हे बघा, म्हणजे माझे वडील ना जरा टापट डोक्याचे आहेत, तुम्ही मला सांगा बरं नक्की काय घडलंय ते, म्हणजे कसं आहे मी तुम्हाला कोऑपरेट करीन, काय कंप्लेंट आहे यांच्या विरुद्ध? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नानासाहेब रणदिवे, पुरुषोत्तम रणदिवे यांच्या अटकेचा किंवा यांच्या किडनॅपिंगचा कट रचल्याचा यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय काय बोलताय तुम्ही? असं म्हटल्यावरती या सगळ्यामध्ये आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, आणि तुमची कंप्लेंट नोंदवलेली आहे. सयाजीराव म्हणतात, ठीक आहे, मी केलं असेल किडनॅप, पुरावा काय आहे तुमच्याकडे? सारंग थोडासा गडबडतो. सयाजीराव असं का बोलतायत, माझ्या नानांना यांनी खरंच किडनॅप केलंय का? सारंगला जरा धक्काच बसतो. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ज्याने कंप्लेंट नोंदवलंय ना तो येणार आहे पुरावा घेऊन या सगळ्यामध्ये इकडे, त्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला चला, जो कंप्लेंटदार आहे तो येईल, तो पुरावा दाखवेल आणि त्यानंतर मग शहानिशा करून घ्या काय खरं काय खोटं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, डाडा डाडा शांत व्हा, कुणी कंप्लेंट केले बघूया आणि तुम्हाला काहीही होणार नाहीये, आपल्या विरुद्ध कुणाकडे काय पुरावा आहे हो? असं म्हणत मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही ऐश्वर्या? यावरती आता इकडे पोलीस म्हणतात, ते पोलीस स्टेशनला गेल्यावरतीच तुम्हाला समजेल की काय पुरावा आहे आणि काय नाही. ज्याने स्वतः आता इकडे कंप्लेंट नोंदवले ना तो येणार आहे पोलीस स्टेशनला पुरावे घेऊन, त्यामुळे तुम्ही इकडून चला, तो तिकडून येईल, मग बघूया कसले पुरावे आहेत ते. ऐश्वर्या गडबडते, कंप्लेंट कुणी केले, पुरावा काय आहे, तिला काही कळत नसतं, पण पोलीस ऐकत नसतात. सयाजीरावांचा हात धरत फरफटत त्यांना आता घेऊन चाललेले असतात. सयाजीराव आरडाओरडा करतात, ए ए मोरे मोरे सोड मला, मोरे सोड. पण मोरे कशाला सोडतोय, मोरे हात धरून फरफटत सयाजीरावांना तिकडून घेऊन जात असतो. बरं, आता हे सगळं होत असताना ऐश्वर्या सारंग हे दोघं जण पोलीस स्टेशन जातात. नक्की काय झालंय काय घडलंय हे मात्र आता काही माहीत नसतं आणि त्यामुळे सगळेच जण गडबडलेले असतात आणि ते लोकंसुद्धा आता पोलीस स्टेशनला मागे मागे जायला लागतात. त्याच वेळेला इकडे आता कावेरी पण गडबडलेली असते. काय जावई बापू, हे सगळं काय झालंय? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, तुम्ही आई चिंता करू नका, आम्ही येतोच. आणि दोघं जण जातात पोलीस स्टेशनला. निघता निघता ऐश्वर्या चिडते, ज्यांनी कुणी हे सगळं केलंय ना मी आता सोडणार नाहीये. आणि तिला माहिती असतं की ही जानकीच असणार आहे. इकडे नानासाहेबांना समजतो सगळा प्रकार आणि नानासाहेब म्हणतात, जानकी तुझ्यासारखी सून, तुझ्यासारखी मुलगी हे असणं ना खरंच आमच्या भाग्याचं आहे. म्हणजे बघ ना, घरामधली प्रत्येक नाती तू जपतेस आणि या सगळ्यामध्ये आता घरावरील माणसावरती कोणतंही संकट आलं तरी पण तू जपतेस. म्हणजे बघ, आता मला तर सोडवलंसच, पण बॉस कोण आहे हे पण शोधून काढलंस. जानकी म्हणते, नाही हो नाना, माझ्या घरासाठी मी काहीही करू शकते. घरामध्ये चाललेले हे वादविवाद, ही भांडणं ही मला अजिबात आवडत नाहीत, म्हणून मी माझ्या घरासाठी काहीही करू शकते. यावरती नानासाहेब हात जोडतात आणि नानासाहेब सांगायला लागतात, कसं आहे ना जानकी, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. देवाचीच कृपा म्हणून तू आम्हाला सून म्हणून लाभली. जानकी म्हणते, नाना काय बोलताय, असं काहीही नाहीये. मी फक्त माझी नाती सांभाळण्याचा प्रयत्न करते. माझ्या कुटुंबावरती कोणतंही संकट जर का येईल तर ते पहिलं माझ्यासमोर येईल. यावरती नाना म्हणतात, तेच तर, अशी सून लाभणं हे भाग्याचंच लक्षण नाही का? तू सांग बरं मला जानकी. असं म्हणत नाना सांगतात, अशी सून सगळ्यांना मिळू दे. यावरती सुमित्रा सुद्धा म्हणते, हो बरोबरच आहे. खरंच जानकी, तू जितकं या घरासाठी करतेस ना कोणी कोणी करू शकत नाही. जानकी म्हणते, नाही आई, असं काही बोलू नका. आपलं कुटुंब नेहमी एकत्र राहावं असंच मला वाटतं. त्यावरती नानासाहेब म्हणतात, सासूबाई ऐकलत का? म्हणजे आता त्या कपट कारस्थानी ऐश्वर्याची साथ देऊन तुम्ही जानकीवरती जे काही आरोप प्रत्यारोप करत होतात ना, ती तुमची गुंडी किती कपटी निघाली माहिती आहे ना? आणि तो तिच्यासोबत फिरणारा बायकोचा बैल, त्याचे डोळे उघडणं गरजेचं आहे. जानकी, मला काय वाटतं माहिती आहे का, या लोकांना शिक्षा होण्याबद्दल बरोबरच त्या बायकोचा बैल सारंग याचे पण डोळे उघड जरा. म्हणजे तुझं पुढचं मिशन हे असलं पाहिजे की बायकोच्या बैलाचे डोळे उघडायचे. यावरती जानकी म्हणते, नाना तुम्ही काळजी करू नका, सारंग भाऊजींना पण हळूहळू गोष्टी सगळ्या समजतील. नाना म्हणतात, हळूहळू नाही, त्या बायकोच्या बैलाला कळू दे त्याची बायको आणि आता सयाजीराव मिळून काय काय करतायत ते. त्याचे जरा डोळे उघड, त्याच्या डोळ्यावरचे झापडं काढ. यावरती मग आता जानकी सांगते, नाना तुम्ही काळजी करू नका, सारंग भाऊजींचं पण जे काही आहे ना ते आपण गैरसमज दूर करू. बरं, इतकं झाल्यावरती ऐश्वर्या, सारंग आणि आता इकडे सयाजीराव हे आलेले असतात पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आल्यावरती ऐश्वर्या कांगावा करते, का माझ्या डाडांना इकडे आणलेत, कुणी कंप्लेंट नोंदवले? त्यावरती जानकी येते आणि इन्स्पेक्टर साहेब मी सांगते सगळं, माझ्याकडे पुरावा आहे, यांनी आमच्या नानांना किडनॅप केलं आणि आरोप ऋषिकेशवरती आणण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत ती आता पोलिसांना ते रेकॉर्डिंग देते. रेकॉर्डिंगमध्ये आता सगळं ऐकत असताना सारंग पण हे रेकॉर्डिंग ऐकतो आणि प्रत्येक सेकंदा सेकंदाला त्याच्या पायाखालची जमीन अडकते, हादरते. कारण सयाजीराव आणि ऐश्वर्या यांनी नानांना किडनॅप केलं, ऋषिकेश दादावरती आरोप आणला, हे सगळं यांचं कारस्थान होतं आणि त्याला धक्काच बसतो. आत्तापर्यंत ठामपणे ऐश्वर्याच्या पाठीशी उभा राहणारा सारंग आत्ता कुठेतरी हादरतो, रागारागात तिच्याकडे पाहायला लागतो आणि त्यावरती जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब हा पुरावा पुरेसा आहे का यांना अटक करण्यासाठी? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, हा पुरावा पुरेसा आहे, यांना मी अट अटक करू शकतो. फायनली सयाजीरावांना स्वप्नात नाही तर सत्यामध्ये अटक झालेली आहे. आता जानकी बायकोच्या बैलाचे डोळे कसे उघडणार हे मात्र पाहणं फारच रंजक.